अयोध्येत श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत असताना शहरात हिंदू महासभेतर्फे दुचाकी रॅली काढण्यात आली. यावेळी जय श्रीरामच्या जयघोषानं वातावरण दुमदुमून गेलं होतं.
हिंदू महासभेचे सोलापूर शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अश्वारूढ पुतळ्यासमोर श्रीरामाची प्रतिमा ठेवून पूजन करण्यात आलं. लाडू वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता. तिथून दुचाकी रॅलीला सुरुवात झाली. ही रॅली छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याकडे गेली. तिथून पुन्हा शिवाजी चौकातून मेकॅनिक चौक, सरस्वती चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, डफरीन चौक, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सात रस्ता, जगदंबा चौक, लष्कर, सिव्हिल चौक मार्गे पूर्व विभागातील श्रीराम मंदिरापर्यंत ही रॅली काढण्यात आली. तिथं श्रीरामाचं दर्शन घेऊन रॅलीचा समारोप करण्यात आला. तिथून कार्यकर्ते पुन्हा दुपारी 12:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आले. तिथं अक्षतांचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड, तुकाराम चिंचणीकर, प्रशांत पवार, लतेश हिरवे, सुनील ढोणे, समर्थ बंडे, सिद्धेश्वर पाटील, प्रसाद झेंडगे, विवेक इंगळे यांची उपस्थिती होती.
आज अयोध्यामध्ये 500 वर्षाचा नंतर वनवास संपलेला आहे, 500 वर्षाचा संघर्ष संपलेला आहे आणि रामलल्ला तिथे प्रतिष्ठापना झाली आहे. आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आता तिथे प्रतिष्ठापना करत आहेत आणि आज पूर्ण हिंदुस्थान भरून आज दिवाळी साजरी व्हायला लागली आहे आणि पूर्ण हिंदू आज आनंदित आहे. आणि अजून एक सांगतो की अयोध्या आधी आता झाकलेली आहे आणि मथुरा काशी आता बाकी आहे. या दोन्ही आता अयोध्या झाकला, आता मथुरा काशीकडे आम्ही लक्ष देणार आहे. तिथं सुद्धा आम्ही तिथं त्या भगवंताची मूर्ती प्रतिष्ठापना करणार आहे आणि आम्ही हिंदू एकूण यापुढे असंच काम करणार आहे. आमच्या इथला भेदभाव संपलेला आहे आणि परत मी पूर्ण हिंदुस्थानांना आज रामलल्ला प्रतिष्ठापनेच्या शुभेच्छा देतो. जय श्रीराम.